ओम नमः शिवाय. श्री शिवमहापुराण रुद्रसंहिता पार्वती खंड अध्याय सदतीस. शिवपार्वतीच्या विवाहासाठी हिमालयाची तयारी. श्री गणेशाय नमः. नारदांनी ब्रह्माजींना विचारले, हे महाप्राज्ञ, सप्तर्षी निघून गेल्यावर हिमालयाने काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, हे मुने, वशिष्ठादी ऋषी शिवस्थानी गेल्यावर हिमालयाने आपल्या भाऊबंधांना व आप्तस्वकीयांना सपरिवार आमंत्रित केले. कुलपुरोहित गर्गमुनींकडून लग्नपत्रिका लिहून घेतली. ती पत्रिका आणि नाना प्रकारची सामग्री घेऊन हिमाद्रीचे नातेवाईक कैलासावर गेले. त्यांनी शिवजींना तिलक लावला. ती लग्नपत्रिका मोठ्या आदराने त्यांच्या हाती दिली. शिवजींनी त्या सर्वांचे विशेष सर्वांचा विशेष सन्मान केला आणि प्रसन्न चित्ताने त्यांना निरोप दिला. ती सर्व मंडळी आनंदाने परतली. त्यांच्याकडून सर्व वृत्तांत जाणून हिमालयाला फारच समाधान वाटले. त्याने नानाविध देशात राहणाऱ्या आपल्या सर्व बांधवांना आमंत्रित केले. मग लग्नाची जय्यत तयारी केली. दोन्हीकडील वऱ्हाडी मंडळींच्या स्वागतात, आदरसत्कारात व मानपानात कसलीही कमतरता राहू नये यासाठी विशेष योजना आखली. कोठारे धान्याने भरून टाकली. आचार्यांना कोणत्या दिवशी कोणती पक्वान्ने बनवायची याची यादी दिली. धन, द्रव्य, रत्नमाणके, मौल्यवान दागिने, मौल्यवान वस्तू व भांडी, दिव्य वस्त्रप्रावरणे यांची त्वरित सिद्धता करून त्यांची कोषागारात नीट मांडणी केली. तेथे विशेष अधिकारी नेमले. सेवकांना योग्य त्या सूचना देऊन कोणी कोणती कामे करायची हे सर्व आधीच सांगून ठेवले. हिमालयाच्या कन्येचा विवाह म्हणून त्याच्या नगरीत मोठी धामधूम होती. सर्वत्र उत्साहाचे, प्रसन्नतेचे आणि मांगल्याचे वातावरण होते. तेथे मोठा उत्सवच सुरू झाला. हिमालयाने शुभदिवस पाहून मंगलाचाराला सुरुवात केली. त्याच्या परिवारातील स्त्रिया मंगलगाणी म्हणू लागल्या. त्यांनी पार्वतीवर अनेक मांगलिक संस्कार केले. तिला उत्तम शृंगार केला. त्यावेळी सुंदर वस्त्रांनी आणि आभूषणांनी विभूषित पार्वती साक्षात जगदंबाच वाटत होती. लोकाचाराला अनुसरून नगरातील ब्राह्मणांच्या स्त्रियाही नटून सजून एकत्र जमल्या. त्यांनी पार्वतीचे कल्याण व्हावे म्हणून अनुष्ठाने केली. लोकांनी अनेक प्रकारे मंगलोत्सव केले. नृत्य गायनादी कार्यक्रमांचे आयोजन केले. हे सर्व पाहून हिमालयाचा आनंद गगनात मावेना. तो आपल्या बांधवांची उत्सुकतेने वाट पाहू लागला.
हळूहळू निमंत्रित लोक आपापल्या स्त्रियांसह, परिवारासह आणि आप्तमित्रांसह हिमालयाच्या घरी येऊ लागले. ते दिव्य वस्त्रे धारण करून, सोन्याचे व मौल्यवान रत्नांचे अलंकार घालून नटून सजून आले होते. त्यांनी येताना नाना प्रकारच्या भेटवस्तू आणल्या होत्या. सुमेरू, मंदराचल, उदयाचल, अस्ताचल, मलयाचल, सह्याद्री, दुर्धर, निषध, गंधमादन, करवीर, महेंद्र, पारियात्र, क्रौंच, पुरुषोत्तम, नील, त्रिकूट, चित्रकूट, व्यंकट, श्रीशैल, गोकामुख, नारद, विंध्य, कालंजर, कैलास तसेच आणखी अनेक पर्वत दिव्य रूप धारण करून आपल्या स्त्री पुत्रादिकांसह अपार सामग्री घेऊन तेथे उपस्थित झाले. दुसऱ्या द्वीपामध्ये तसेच अन्यत्र जे जे पर्वत होते ते सर्व तेथे आले. शिवपार्वतीच्या विवाहाची शुभ पर्वणी साधता यावी म्हणून ते उत्सुकतेने आणि प्रसन्नतेने आले होते. शोणभद्रादी समुद्र आले. गोदावरी, यमुना, ब्रह्मपुत्रा, त्रिवेणी तसेच अन्य श्रेष्ठ नद्याही दिव्य स्त्रीरूपे धारण करून तेथे दाखल झाल्या. गंगेचा आनंद काय वर्णन करावा? ती मोठ्या प्रेमाने अनेक अलंकार धारण करून आणि अत्यंत सुंदर रूप घेऊन आली होती. नर्मदा, महामोदा, सरिद्वरा व रुद्रकन्या याही नटून थटून उत्साहाने आल्या होत्या. शिवपार्वतीचा विवाह प्रत्यक्ष पाहायला मिळणार म्हणून त्या स्वतःला धन्य समजत होत्या. हिमालयाची नगरी देदीप्यमान व अतिशय मनोहर होती. ती ध्वज आणि तोरणे लावून उत्तम प्रकारे समजव सजवण्यात आली होती. चहू दिशांनी निमंत्रितांचे आगमन झाल्यामुळे ती अगदी गजबजून गेली. आलेल्या पाहुण्यांमुळे अधिकच शोभायमान दिसू लागली. हिमालयाने सर्वांचे प्रसन्न मुद्रेने यथायोग्य स्वागत केले. त्या सर्वांना राहण्यासाठी पृथक पृथक निवासस्थाने दिली. त्यांच्या आतिथ्याची चोख व्यवस्था ठेवून सर्वांना संतुष्ट केले. अध्याय सदतिसावा समाप्त. ओम नमः शिवाय.